आयर्नचं ॲब्सॉर्प्शन किंवा हिम रिच आयर्न हे नॉनव्हेज पदार्थामध्ये असतं आणि हिम रिच आयर्न असल्यामुळे नॉनव्हेज हे पदार्थ हे अगदी त्यातलं आयर्न ॲब्सॉर्प्शन होतं बॉडीमध्ये. पण त्यांचं काय की जे नॉनव्हेज खात नाहीत, जे व्हेजिटेरियन आहेत, त्यांच्यासाठी एक ऑप्शन असा आहे की आपण जेवण करण्याची जी पद्धती आहे त्याच्यामध्ये लोखंडी तवा किंवा लोखंडी कढईचा वापर करणे, व्हिटॅमिन सी ॲड करणे आणि पालक, शेवग्याच्या शेंगा, खजूर किंवा आपल्या जेवणामध्ये गूळ आणि शेंगदाणे, चणे यांचा जास्तीत जास्त वापर करणे, हाय प्रोटीन डाएट वापरणे, चणा डाळ, मूग डाळ यांचा हाय प्रोटीन म्हणून समावेश करणे. कारण कंप्लीट प्रोटीन असं डाळीमध्ये नसतं. Egg is a option for complete protein. पण जे एग खात नाहीत किंवा नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी कंप्लीट प्रोटीन करण्यासाठी डाळी आणि सिरियल्स म्हणजे कडधान्य आणि डाळी यांचं कॉम्बिनेशन करून तो कंप्लीट प्रोटीनमध्ये कन्वर्ट केलं पाहिजे. कारण कुठलाही एक पदार्थ असा सर्वसंपन्न नसतो, त्याच्यासाठी बॅलन्स डाईट खूप महत्त्वाचं आहे.